गुड मॉर्निंग गाईज. आणि आज मी स्कूलला चालले आणि आज स्पेशल आहे की माझ्या मम्माने मला टिफिनमध्ये डोसा दिला आहे आणि हे मी लास्ट टाइम बनवलं होतं.
फक्त डोसा?
डोसा, इडली, इडली नाही, सांबर नाही, चटणी आणि भाजी, पोटॅटो.
अरे डोसा, चटणी आणि भाजी.
हां, इडली सांबर चटणी.
इडली सांबार कुठे? एवढं खाऊन दमत्यास काय?
हां.
चल.
तर गाईज, हे मी बनवले first layer, second layer, third layer, fourth layer, fifth layer and sixth layer.
आवरा चल. विहान वरती गेलाय, पटकन आपण जाऊया. चल बाळा, ए बाळा, काय खातोय?
हे डोसा आणि भाजी आणि
चटणी.
चटणी.
म्हण बघू, चटणी म्हण बघू. चंटी चंटी म्हणते विहान. खावा, छान आहे का मुला?
हा, एकदम छान.
चटणी खा बघू. आत्ता काय खाल्लास तू? चटणी खा आता जरा. मला चटणी कशी झाली सांग. भाजी खाल्ली ना तू आत्ता?
एकदा.
अजून एकदा खाणार? छोटं छोटं घास घ्यायचं मुला, बारीक चावायचं. मी तुला घास तोडून देऊ का? तुला दोन हात लागतात नाही तर मग तोडून देऊ? ओके. छान झाले मुला, खावा. मी ना फोन ठेवून हात धुवून येते, ठीक आहे? फोनचा हात धुवून येते, मग तुला मी तुकडे करून देते. आत सरको डोसा, आत सरको, ताटाच्या बाहेर चाललाय. हां, जर ताट फिरवून नाही तर. हां, इकडं सरको, सरको इकडं. हां, मी आले, तुला तुकडे करून देते. काय छान झालं बेटा. अय्या, सांडायचं नाही, खाली वाकून खायचं. आणि नमस्कार तर केलाच नाही तू ताटाला आत्ता. अरे देवा, व्हेरी गुड. छान बाळ आहे माझं, लगेच ऐकते. अरे चटणीवर ठेवलास तू सगळा डोसा. <laughs> तुकडे नाही. अरे अरे देवा, असं नाही करायचं बाळा.
मग काय सगळं कसं, मग सगळं कसं, मग परत भरून दे.
बाबा कुठे आहेत? मी सगळं भरून देते मुलं तुला. झालं? विहान ये.
ए बघ बघ, बाळ बघ तुला, बाळ बघ, लवकर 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 बाळ बघ. हा हा हा, हे बघ, अरे बघ की. आधी झालं का बघ, गिनीज बुक मध्ये किती नाव हे झालंय बघ त्याचं.
दाखव काय इकडं आण. बघू ना बाळ बघू.
जा लवकर जा, दाखव मम्मीला. मम्मीला दाखव की. ती स्टँड खाली ठेव की, धुवून सगळे घेतले. हा गेला.
अरे दाखव ना बाळ मला, आपण दोघं बघूया.
जा लवकर जा जा.
इथे इथे ये, ह्या साईडला
Citroen,
इथे ये म्हणलं तर
Honda. Which car?
इथे या साईडला ये, ह्या साईडला. अय्यो खाली बस.
Which car? Mahindra. Which car? Hyundai. Which car?
1.5 वर्षाचा आहे.
Which car? Volkswagen. Very good. Which car? Which car?
हो कारची नावं सांगतोय मुलं. केवढं बाळ आहे छोटंसं, 1.5 वर्षाचं बाळ आहे, कारची नावं सांगतोय सगळं.
शेवटचं बघ किती कुठल्या कुठल्या ह्याच्यात गिनीज बुक मध्ये नाव आले.
तर आमच्या सियाला जरासा खोकला झालाय बघा, आणि कशामुळे झालाय तुम्हाला सांगते. इकडे बघ ग राणी, ए राणी. विहान तुला माहिती आहे का दीदीला खोकला काय झालाय?
अच्छा प्यार.
नाही तशी झोपते म्हणून नाही, तिला विचारतोस का? तिच्याच तोंडून आपण ऐकूया.
दीदी तू कधी झोपते रोज?
सांगू तर काय करते माहिती आहे का, रोज स्कूलमधून येताना मला रसच्या तिथे थांबवते. म्हणजे उसाचा रस असतो ना, उसाचा रस असतो की नाही, तिथे थांबवते आणि डेली रस प्यायला मागते. रोज रस प्यायचा असतो तिला रोज, आणि मी पण देते रस. आता आपला चांगला असतो है की नाही, रस चांगला असतो ना आपल्यासाठी, उसाचा रस हेल्दी असतो म्हणून देते मी पण. तर डेली प्यायचं असतं का रे?
मग तिला रोज प्यायचं असतं, मग तरी पण मी द्यायची. आणि मॅडम ना नुसता उसाचा रस नाही प्यायचा, तर त्यामध्ये बर्फ टाकून प्यायचा आहे. आता बर्फ टाकून पिल्यावर सर्दी खोकला होणार नाही तर काय होणार? मी तिला म्हणते काय की सिया बर्फ नको टाकू, असाच आपण प्यायचा, असंच पण छान लागतो ना.
मग शिया काय म्हणली?
तर नाही, तिला बर्फच पाहिजे टाकून. मग त्याचा हा परिणाम आहे. आता बर्फ टाकून रस पिल्यावर खोकला नाही होणार का? सर्दी खोकला होणार.
गाय गाय, मी बाप सगून नाही, मी बापसोबत खेळतोय.
आता पिऊ दे की तिला बर्फ टाकून, मग सांगते तिला. तर मी म्हणते काय की सियाला मी काही तेलकट दिलं नाही आणि काहीसुद्धा काय रे म्हणजे तेलकट दिलं नाही, थंड दिलं नाही, आईस्क्रीम नाही, काय नाही, चिप्स नाही, तरी पण याला खोकला का होतोय मी विचार करते. मग परत खूप विचार करून मला आधी असं वाटलं बाहेर viral वगैरे थंड हवामानमुळे वाटलं झालं असेल तिला खोकला, पण परत खूप विचार केल्यानंतर मला जाणीव झाली की ह्या मॅडमना रोज उसाचा रस पितात ना, प्लस बर्फ टाकून पितात आणि म्हणून यांना खोकला झालाय. तर आता यांना उसाचा रस तर मे बी वीकली मिळेल,
मी बाप टाकून नाही पितो गाय.
डेली नाही, पण तो पण बिना बर्फचा, विदाऊट बर्फ तुला प्यावा लागेल, अदरवाईज नाही पिला तरी चालेल.
मी असं
सकाळी तुम्ही बघितलं सियाला टिफिनला डोसा दिला होता, मग मी जास्तच पीठ भिजवलं होतं आणि आता ते राहिले. म्हणजे सकाळी कसं आम्ही सकाळीच करणार होतो, पण रात्रीचं जे जेवण राहिलं होतं ना ते सगळ्यांनी सकाळी खाल्लं, त्यामुळे डोसा म्हणजे बनवायचं झालंच नाही. म्हणजे सगळे बोलले की जेवलोय आम्ही तर आता काय बनवू नका, मग त्यामुळे म्हटलं आता संध्याकाळीच आपण डोशाचं करूया. तर सकाळी काय स्वयंपाक पण केला नव्हता, कारण रात्रीचा खूप जेवण बाकी होतं, म्हणजे रात्रीचं खूप जेवण राहिलं होतं ना, मग तेच सगळ्यांनी सकाळी संपवलं आणि सगळे जेवल्यामुळे मग डोसा काय कसा खाणार माणूस, जेवलंच म्हटलं. त्यामुळे आम्ही काय केलं, ते डोस्याचं पीठ ठेवलं, म्हटलं आता संध्याकाळी चपात्या न करता आपण डोसेच करूया. तर बटाटे शिजवून ठेवलेले आहेत आणि सगळं तयारी सगळी झाली आहे. आणि चटणी तर मी सकाळीच केली होती, ती पण फ्रीजमध्ये ठेवली होती. आता चटणी बाहेर काढते, बटाट्याची भाजी करते आणि गरम गरम डोसे सगळ्यांना आज म्हणजे चपाती भाजी स्किप करून आम्ही संध्याकाळचं जेवणाला तर डोसाच ठेवू.
मी पण तसं खाल्लाय. मी मला मी आंघोळ केली, मग मी ब्रश केला, मग मी मम्माने मला
हां, आंघोळ करून मग ब्रश केला, आधी ब्रश केला मग आंघोळ केली.
पहिला ब्रश केला, मग आंघोळ केली, मग मम्मा डोसा दिला, डोसा करला, मग मी काहीतरी आगपणा केला, आगपणा केला मी.
आगाऊ पण.
मग मी काहीतरी काय जेवलं तर मी म्हणून ते मी गेली मग मी
आणि टेरेसवर जाऊन काय खाल्लं? पेरू. पेरू खाल्ला? पेरू खाल्ला बाळाने.
ते नाही म्हणले. मग आम्ही बाय त्या ब्लॉगमध्ये कमेंट मध्ये सांगा आणि बाय.
हा, अरे अजून बाय करायचा? बर, बाळ आत्ताच आमचं बाय करते बघा. तर आपण दीदीची शेंडी घालूया. थांब. गरम गरम डोसे खायला या. आले आता मम्मी पप्पा, आता सगळ्यांना वाढायचं चालू आहे, तर या जेवायला. सिया जेवते?
8 वाजता.
8 वाजता, ठीक आहे.
छान झाले खूप. मी खाऊन बघितलंय का, हे गरम आहे खूप डोसा.
चला आता फायनली सगळ्यांचं जेवण झालं. आता मी जेवते. उभारून का जेवते? कारण माझा एक डोसा अजून रेडी होतोय, जो तव्यात आहे. तर बऱ्याच दिवसांनी केलं होतं घरी, नाही तर असं आम्ही बाहेर खातोच, पण घरचं ते घरचंच, हो की नाही. तर सगळ्यांनी खाल्लं. आता एंडला म्हटलं मी जेवते, कारण मला एवढी भूक पण नव्हती. म्हटलं मी सगळ्यात शेवटीच जेवते. आता इकडे गरम होते आणि इकडे ताटात पण येते. चला तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye.